काय
हा?
पुढारी
बोला की. गॉगल भारी दिसतोय.
विषय आहे काय?
तुमच्या दुकानातला आहे ना?
बरं, जाऊ का मी?
जावा जावा. का हो?
जातो की आता.
थांबा की.
जावा म्हटलास ना?
नाही नाही, थांबा थांबा.
नाही, जावा म्हटलास ना?
थांबा थांबा थांबा. बरं जावा. हो, येतो सेटवर.
ये ये. काय काय पाहिजे तुला?
सकाळी नाही दिसली चिंच.
काय हुडकाल्यास? डोळ्यान बघून गावणार आहे तुला, डोळ्यावर पट्ट्या बांधणार आहे तिने आणि मग हात पाठवणार आहेत.
अवघड आहे खूप.
लय अवघड आहे. मधू आई थांबशीला का?
तू झाकण ठेव त्याच्यावर.
रुपाली किती छान गोल चपात्या बनवतीये. म्हणजे जिला आयुष्यभर लोकांनी गोल बनवलं, अं, म्हणजे असं छान बन हे केलं, ती खूप सुंदर असं चपात्या बनवतीये आणि हे अपेक्षित नव्हतं.
अपेक्षित नव्हतं म्हणे.
म्हणजे चवीची राणी म्हणून मी तुला ओळखतो, पण तुला चपात्या गोल करायला येतात. हा.
जा, एवढंच देऊ शकते.
आल्या अवदसा पाठीमागे लगेच.
बोला.
नाही.
मी जाणार
हो, हा, बघू काय बनवलंय गौतमी.
टाइम बघा.
गौतमीनं चपात्या गोल बनवल्यात.
हो, ही आमची भाजी आहे आणि मी चपात्या दाखवणार नाही.
आई शपथ, खतरनाकच वाटायलंय ग. नजर लागणार आहे
हो.
तुझ्या नजरेच्या विनोदाला हाणला पाहिजे. हेमू,
हॅलो.
हॅलो, कसं आहे काय?
एकदम मस्त.
काय बनवलंय आज?
आज अं, भरली वांगी बनवल्यात आणि पोरीनी घडीच्या चपात्या काय लाटल्यात लका.
हम्म. मग ऐकायला मिळालं मला ते, म्हणून मी आलतो जरा अर्धी चपाती वगैरे काय मिळेल.
अरे, फुगत होतं ते मस्त.
मी तर मी तर म्हणतो हा.
तुमच्याजवळ फक्त आणि फक्त पाच मिनिटं उरले. प्लेटिंग करायला सुरुवात करा आणि ओटे सगळे क्लीन करायला सुरुवात करा.
आई, झालं आपलं ना?
माझ्या कम्फर्ट झोनची वाट लावतो तू.
काय झालं भाई?
खूप माझे पायाचा खूप अ, हे झाला माझा.
हा, काय झालं विनू? खाली बसलास की वर? तू खाली, तुला आणलं का रस्त्यावर?
नाही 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 माझे पाय खूप गेलेत, खूप पाठ लागले पायाचे माझ्या, म्हणून मी बसलो खाली. आणि मला भांडे पण काढून द्यायचे होते. तर मला असं वाटतं की एक थोडा एक क्षणिक एक दोन तीन सेकंदाचा एक ब्रेक घेतलेला खूप अतिउत्तम.
निकी, आणलंस या बिचाराला खाली? ह्याला खाली घेतलंस तू?
अर्जुन नाही बघ ना, निकी चांगली आहे रे. निकीला लय लोक असे काय ना काय बोलतात, पण निकी खूप चांगली आहे. म्हणजे ऍटलिस्ट माझे मी मी पहिल्यांदा निकी सोबत काम करतोय, पण खरंच एक चांगला व्यक्तिमत्व मला वाटला. म्हणजे एक एक ते बोलतात ना की फणसासारखा बाहेरून कडक आणि आतून नरम, असा एक व्यक्तिमत्व आहे.
प्लेटिंग मध्ये फक्त हे टाक कपामध्ये.
आचारी, अं, लाचारी, अं, दिग्दर्शक, काय करताय आपण?
हा. हे बघा की आता इकडे.
अरे वा, भाकरी मोडली आहे.
मोडली नाहीये रे. आता ते तसं स्टँड दिलं त्याच्यात आता मोडायचेच किती. क्रिप्सी आहे ती.
जिला तुम्ही स्टेजवर कातील कातील म्हणजे गौतमी पाटील बघताय ना, तिला आज ओटा पुसताना बघतोय मी. नीट पुस, त्याचा मार्क आहेत.
तू इथे येतोस का?
आलोच. दोन स्वप्नपर्यांशी, दोन स्वप्नपर्यांना भेटून येतो. एक सुगरण आणि एक नुसतं खाते.
चव घेते गाढवा.
चव घ्यायला इतकंच खावं लागतं, इतकंच खायचं नसतं ते. ओ आलो रे, तू माझ्याशिवाय काहीच नाही करू शकणार.
थांब.
पण काय डान्स केलास यार तू. तू उत्कृष्ट शेफ देखील आहेस हा?
तुमच्या आशीर्वादाने.
चल आपण एक फेरफटका मारून येऊ. म्हणून ना साफसफाई करायची राहिली.
अरे साफसफाई करायची राहिली, इकडे चल. साफ करणार.
अख्खं घर नाही साफ करायचं आहे, फक्त आपला कट्टा साफ करायचा आहे. तर फायनली आमच्या डिश रेडी झालेला आहे आणि आशिष आमचा खूपच घामाघूम झालेला आहे. आशिष खूपच मेहनत घेतोय आणि आमच्या डिश ज्या आहेत
सगळ्यांनी माझ्याकडे लक्ष द्या एक मिनिट.
हो दिलं.
हो
इकडे अरे सगळेजण माझ्याकडे बघा. ओट्यातले सगळं सामान त्या सिंक मध्ये नीट ठेवा, म्हणजे ते सिंक उघडेल.
ही घाण सगळी तू केलेली आहेस आणि हे सगळं स्वच्छ तू करायचं आहे.
मी करतोय.
हा, जितकं करता येतं ना तितकं मी केलेलं आहे आणि हे घाण सगळं तू करत आहेस. हा ए ए बाळा, काय
म्हणजे तुमचा नुसता ठेका आहे.
हा हो,
करतोयस? काय करतोयस काय?
जेवण बनवतोय. येता का जेवायला?
काय बनवलंय?
हे आम्हीच आम्हीच फिगर आउट करतोय अजून काय बनवलंय. आम्हाला हळूहळू.
ठरलं की सांग मग कळव. अरे बंद झालं रे. जजबाई आहे जजबाई.
कधी कधी असं वाटत असेल ना, आईला लई चांगलं जेवण करून कुठं अडकले आपण. हा, कधी असं वाटलं जेवणाबद्दल? ताईंचं हातचं जेवण म्हणजे अख्ख्या अं, जगाला वेड लावलंय ऍक्च्युली.
नाही नाही नाही.
नाही, त्याच्याशिवाय इथं बोलवतात काय? काहीतरी येतंय म्हणूनच बोलवलंय तुम्हाला. तर अं, ताईंचं कसं आहे माहिती आहे काय, म्हणजे ताई म्हणजे एक राडाच आहेत. कवा मटण बनवून कवा बोलवताय मला?
हम्म, लवकर लवकर लवकरच.
बनवताय ना तुम्ही? तुम्ही शाकाहारी आहे?
मी नॉन व्हेजिटेरियन, शाकाहारी नाही.
प्युअर मांसाहारी आहे?
प्युअर मांसाहारी. शाकाहारी जेवणावर वाया घालवण्यात अर्थ नाही.
आपलं जुळणार ताई. आ कधी कधी कुठं राहायला कुठं तुम्ही?
<laughs> एकदम जमणार. मी बंगलोरमध्ये.
लय लांब आहे, परवडणार नाही मला.
इकडे या, तिकडचे खाऊ घालतो, आंध्रा स्टाईल.
हो, चांगलं असं.
रगड.
हो, मग तिकडे काय करा ताई, इकडे येताना कधीतरी डबा घेऊन या.
हा, that is fine.
हा, आणि सारखं तुमचा मुंबई दौरा तर असणारच आहे, तर तुम्ही येता येता हायवेला थांबा, मी हायवेवर येतो कोल्हापुरात.
घेऊन येईल त्या. आपण थांबव, फ्लाईटच थांबवू तिथं कोल्हापूरला.
आहे की कोल्हापूरमध्ये आहे आता एअरपोर्ट झालं कोल्हापूरला आमच्या,
छान झालं आणि
चेक गणेश.
आणि डेली मुंबई फ्लाईट आहेत. सॉरी, दिसत नव्हता तुम्ही. तर आज
छान वाटलं.
ओके, ए हँडसॉनिक देतो ना.
मला मार्क द्या, चांगले मार्क आहेत.
एकदम पूर्ण स्टार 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 मिळणार.
स्टार आपण मॅनेज करू ना रक्कम,
हा, ती मटणावर मॅनेज कर.
कीबोर्ड ओके आहे ना हेडफोनला?
तिकडे खर्च करू. चला, मी हे घेऊनच तुमच्याकडे येतो.
हा, चालेल. बिलकुल. <laughs>
काय?
तुमची ओळख करून द्या की हो, ओळख करून द्या.
हम्म, मी जयंती कठाळे. मी जगातलं सगळ्यात मोठं मराठी रेस्टॉरंट चालवते आणि अंडर वुमन लिडरशिप.
शिव, प्रवीण.
फक्त लेडीज सेवन्टी पर्सेंट कामं करतात, फ्रँचायझी फक्त लेडीजला दिल्या जातात.
येऊ आईला प्रमोशन बी केला की.
म्हणजे आमच्या दादांचं. ये
तर हा मेकअपचा सगळा सेटअप बघून तुम्ही आश्चर्यचकित झाला असाल, पण हा सेटअप सगळा आहे आपल्या आशिष दादाचा. कसा आहे, कसा आहे?
येस, एकदम चिकना आणि पवार आणि पाटील गाजवणार
हम्म पवारांचा शब्द आणि पाटलांचा वाडा आता होणार.
ठरणार आहे. महाराष्ट्राचा महाराष्ट्र शिट्टी वाजवणार रादर.
शिट्टी वाजली रे तर आहे, पण अं, माझं असं म्हणणं होतं की आपण जे थीम बनायची बनवायची आहे ना, ती अशी बनवू, पवारांचा शब्द पाटलांचा वाडा.
वाडा.
आता शिट्टी वाजली रे मध्ये होणार आमच्या दोघांचाच राडा.
वाह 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 दादा, परफेक्ट टॅगलाईन आहे.
कसा आहे, कसा आहे, कसा आहे, कसा आहे, कसा आहे, कसा आहे?
Yes, darling, I know they have called us and I'm coming in two minutes.
Two minutes only.
<laughs>
Okay, yo.
चला.